मुलांना सुट्टी असली की त्यांना चटरपटर असं खायला आवडतं, म्हणून त्यांच्यासाठी महिनाभर टिकणारा छान असा कुरकुरीत पदार्थ बनवूया. त्यासाठी एक वाटी डाळवं मी मिक्सरला बारीक करून चाळून घेतलं. नंतर यामध्ये दोन वाट्या ज्वारीचं पीठ घातलं. नंतर यामध्ये पाच ते सहा चमचा कडकडीत गरम केलेलं तेल घालून छान असं पिठाला चोळून घेतलं. पिठाची अशी मूठ तयार झाली. त्यानंतर वरती कॅप्शनमध्ये दिलेले सगळे मसाले आणि सफेद तीळ घालून छान असं मिक्स करून घेतलं. नंतर या पिठामध्ये कडकडीत गरम केलेलं पाणी घालून छान असं मिक्स करून घेतलं. वरती एक झाकण ठेवलं. पंधरा मिनिटानंतर झाकण काढलं. पीठ चांगलं पाणी घालून परत एकदा मळून घेतलं. पीठ मऊसूत करून घेतलं. नंतर या पिठातला एक छोटा गोळा घेऊन छान असा लंबगोलाकार करून घेतला. चकलीचा साचा घेतला, त्यामध्ये हे पीठ घालून चकली अशी तयार करून घेतली. इथे चकली मी थोडीशी वेगळ्या आकाराची बनवली आहे. मस्त अशा गरम गरम तेलामध्ये चकली छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतली. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब.